पुन्हा एकदा सविस्तर बातम्यांकडे वळूयात. अजित पवारांनी आतापर्यंत अनेक वेळा राजकीय गोंधळ घातला. अजित पवारांनी अचानक राजीनामा दिला, मग अजित पवार अचानक गायब झाले, परत आल्यावर म्हणाले की मी सुद्धा माणूसच आहे ना. त्यानंतर अजित पवार शरद पवारांची साथ सोडून थेट अख्खा पक्षच घेऊन भाजपसोबत सत्तेत गेले. पुतण्याचे हे सगळे निर्णय पवारांनी पचवले, त्यातून पवार सावरले, पण अजित पवार आता कायमचे not reachable झालेत. आता शरद पवारांना स्वतःचं दुःख तर सावरायचंच आहे, पण कुटुंबाला पुन्हा उभं करायचं आणि पक्षाला सांभाळायचंय. ही तीन पायांची कसरत करताना शरद पवारांसोबत समोर नेमकी कोणती पाच महत्त्वाची आव्हानं असणार आहेत आपण पाहूयात. दोन जुलै दोन हजार तेवीस अजित पवार शरद पवारांची साथ सोडून गेले, राष्ट्रवादी फुटली. त्यावेळी शरद पवारांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, अजित पवारांनंतर राष्ट्रवादीतला आश्वासक चेहरा कोण? त्यावर शरद पवारांचं असं उत्तर होतं,
भविष्यकाळासाठी तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कुठला?
शरद पवार.
आता नियतीनं इतका क्रूर डाव टाकलाय की हा प्रश्न पुन्हा विचारण्याची वेळ आली आहे. अजित पवार यांच्यानंतर राष्ट्रवादीतला आश्वासक चेहरा कोण? यावेळी मात्र या प्रश्नाचं उत्तर देणारे शरद पवार जरा थकले आहेत. अजित पवारांच्या जाण्यानंतर शरद पवार समोर आले तेव्हा पवारांच्या तोंडून कसे बसे शब्द फुटले. डोळ्यात अश्रू होते आणि आवाज थरथरत होता. याआधी अजित पवार अनेक वेळा रुसले, राजीनामा देऊन निघून गेले, राष्ट्रवादीत फूट पाडून गेले. त्या सगळ्या वेळी पवारांनी खंबीरपणे स्वतःला आणि पक्षाला सांभाळलं. पण अजित पवार कायमचे not reachable झाल्यावर शरद पवार पहिल्यांदाच खचलेले दिसले.
Ajit Pawar यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात असतात. मी आज मीडियासमोर येणार नव्हतो, परंतु काही विरुद्ध करतात. हा अपघात, याच्यामागे काहीतरी राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे. त्याच्या यातना महाराष्ट्राला, आम्हा सर्वांना सतत असतात. कृपा करून इथं राजकारण आणू नये एवढंच सांगायचं.
Sharad पवारांनी पुतण्याच्या जाण्याचं दुःखही पचवलं. अजित पवारांना अखेरचा निरोप दिल्यानंतर शरद पवारांनी बारामतीकरांना नमस्कार केला. शरद पवारांना आता पुन्हा उभं राहावं लागणार आहे, लढावं लागणार आहे आणि पक्षही उभारावा लागेल. शरद पवारांसमोर आता प्रामुख्यानं पाच मोठी आव्हानं असतील. सगळ्यात पहिलं आव्हान म्हणजे राष्ट्रवादीचं विलिनीकरण आणि राष्ट्रवादी एकसंध ठेवणं. दोन्ही राष्ट्रवादींनी महापालिका निवडणूक एकत्र लढवली होती. तेव्हापासूनच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार याची चर्चा सुरू झाली. आता दोन्ही गटांना एकत्र आणून पक्ष एकसंध ठेवण्याचं मोठं आव्हान शरद पवारांसमोर असेल. अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीतले नेते इकडे तिकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शरद पवारांना वेळीच निर्णय घ्यावा लागेल. त्याचवेळी अजित पवारांची राष्ट्रवादी ही गेल्या निवडणुकांमध्ये शरद पवारांपेक्षा सरस ठरली होती. त्यामुळे सध्या तरी विलिनीकरणाशिवाय पर्याय नाही असंच दिसतंय. शरद पवारांसमोरचं पुढचं आणि सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे सत्ता. सत्तेसाठीच अनेक नेते अजित पवारांसोबत गेले. त्यामुळे सत्तेतला वाटा शरद पवारांना कायम ठेवावा लागेल. पुढची चार वर्ष निवडणुका नाही आहेत. अशावेळी राष्ट्रवादी सत्तेत राहिली नाही तर पक्षाला गळती लागण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे शरद पवारांना महाराष्ट्राच्या सत्तेत उपमुख्यमंत्रीपदी कुणाला बसवायचं याचा लवकरच निर्णय घ्यावा लागेल. त्याचबरोबर केंद्रातही एनडीएमध्ये जायचं का याबद्दलही लवकर ठरवावं लागेल. सध्याची परिस्थिती पाहता भाजपला शह देण्याची ताकद शरद पवारांकडे आहे का हा प्रश्न आहे.
श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी माझा बाप माझी बुलंद कहाणी. या हा बाप माझ्या एकटीचा नाहीये, माझ्यापेक्षा तुमचा जास्त आहे तो.
शरद पवारांसमोरचं आणखी एक मोठं आव्हान असेल ते म्हणजे सुप्रिया सुळेंना राजकारणात सेटल करून त्यांचा पुढचा मार्गही प्रशस्त करणं. सुप्रिया सुळे सध्या तीन टर्म खासदार आहेत. शरद पवार केंद्रात एनडीएमध्ये जातील आणि सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होतील अशी चर्चा होती. महापालिका निवडणुकांच्या काळात सुप्रिया सुळेंची भाजप विरोधातली भाषाही नरमली होती. त्यामुळे शरद पवार भाजपसोबत जुळवून घेऊन सुप्रिया सुळेंचं राजकीय करिअर सेट करतील अशीही चर्चा आहे.
सुप्रिया सुळेंबरोबरच अख्खं पवार कुटुंब शरद पवारांना सांभाळायचंय. पवार घराण्यातले युगेंद्र पवार, रोहित पवार, जय पवार आणि पार्थ पवार यांच्याही पुढच्या राजकारणाची सोय पवारांना पाहावी लागेल. रोहित पवार कर्जत जामखेडमध्ये अतिशय कमी मतांनी निवडून आले होते. युगेंद्र पवार बारामतीमध्ये सक्रिय आहेत, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. जय पवार आणि पार्थ पवार यांच्यापैकी कुणाला तरी अजित पवारांचा वारसा सोपवायचा का, याचा विचारही शरद पवारांना करावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आव्हान म्हणजे राष्ट्रवादीच्या नेतृत्वाचं काय करायचं, त्याचा विचार करायचा झाला तर सुप्रिया सुळेंचं नेतृत्व राष्ट्रवादीतल्या सगळ्यांना मान्य असेल का? अजित पवारांची मुलं जय किंवा पार्थ यांच्याकडे नेतृत्व सोपवण्यासाठी ते सक्षम आहेत का? युगेंद्र किंवा रोहित पवार यांची संपूर्ण पक्षाचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे का? राष्ट्रवादीतले इतर नेते भुजबळ, तटकरे, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल आणि जयंत पाटील यांचा आपापल्या भागांमध्ये दबदबा असला तरी संपूर्ण राज्यात नेतृत्व करण्याचा त्यांचा आवाका दिसत नाही.
अजित पवारांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी भरून काढणं हे अवघड आहे. मात्र कधीतरी अचानक एखादं नवं नेतृत्व या निमित्ताने उभं राहतं आणि वारं फिरतं. तशी क्षमता पवारांच्या घरात किंवा राष्ट्रवादी पक्षात कोण दाखवणार, कदाचित हे येणारं काळ ठरवेल.
अजित पवारांच्या निधनानंतर काही तासातच अजित पवारांचा मृत्यू हा निव्वळ अपघात आहे, घातपात नव्हे हे पवारांनी स्पष्ट केलं. त्यातून पवारांनी एक मोठा संदेश दिलाय. आणखी एक जमेची बाजू म्हणजे पवारांचं कुटुंब कायमच एकसंध राहिलंय. त्यामुळे पवारांच्या शब्दाबाहेर कोणी जाईल असं वाटत नाही. पवारांनी त्यांच्या समकालीन असलेल्या देवेगौडा आणि लालूंच्या पक्षाची झालेली वाताहत पाहिली आहे. त्यामुळे पवार पक्षाची योग्य ती सोय लावतीलच. पण शरद पवारांसमोर बरेच प्रश्न असले तरी शेवटी त्या सगळ्या प्रश्नांना पुरून उरणारे शरद पवार आहेत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.